भाई, दोन म्हयने जावंक ना रोड सारको केल्यार न्हू? आं, कसो खड खड्डो पडलो? आं, काम सारकें करूंक नासलें? सुपरवायजर रे तूं? आं, सुपरवायजर कोण? आं, जेवपाक गेला? नांव कितें हेजें सुपरवायजराचें? पळयात, हो चांदेलाक वयता तो रस्तो. हो रस्तो हॉटमिक्स केल्यार दोन म्हयने सुद्दां जावंक ना. एक पावस जावचे पयलीं हो रस्त्याचेर बरेच खड्डे पडल्यात. हो एक खड्डो आनी फुडें खड्डे पडल्यात. हे पळय, सायडीक पळयशात जाल्यार ही खडी रस्त्याची तशी वाटेर पडलेली दिसता. आनी सरकार अशें म्हणटा, आमी एकदम बेस्ट काम करतात, बरें काम करतात आनी लोकांक बरी सेवा दितात. पूण खड्डे पळयत जाल्यार कशें दिसता ते पळयात तुमी. आतां हो खड्डो पडोन खूब दीस जाल्ले. आज ते सारको करतात खड्डो. आतां कितें करतात तें खबर ना. आनी तेंचो थंय सुपरवायजर आनी कॉन्ट्रॅक्टर ना हांगासर. बाबा, तुमी हांगासरले काम कॉन्ट्रॅक्टर तुमी काय सुपरवायजर?
ना ना.
डेली हेवटेन येता वयता? हो रस्तो केल्यार दोन म्हयने कंप्लीट जावंक ना. मागीर कशी कितें रस्त्याची स्थिती आहा सद्या? काम काम बरे तरेन जालां हे रस्त्याचें?
काम बरें जालें ना. जो पर्यंत कॅनल चालू आसता पळय, कॅनल वयलो तेन्ना उदक पाजारता, उदक अशें पाजारता कॅनलांतल्यान, ताका लागून ही सगळी हें जाता.
आं आं रस्ते पिड्ड्यार जाता.
अशें कशें आहा, कॅनल आतां हायटीक पडला आनी रोड सकल पडला, उदक कशें आहा येवन हांगासरल्यान हो प्रॉब्लम जाता.
म्हणजे हो कॅनल आहा वयल्यान.
वयर कॅनल आहा, हायट आहा, हायटेड आहा न्हू, तो उदक पाजारता आनी रोडाची वाट लागता.
अच्छा. पूण हो फुडें थंयसर कितें तरी खड्डे पडलेले आहात म्हणजे सगळे.
सगळो हो कॅनलूच आहा, टोटल कॅनल आहा.
आं,
हांगासरल्यान कमीत कमी दोन अडीच किलोमिटर कॅनलूच आहा वयर. ताका लागून ते कितें जाता, उदकाच्या हेका लागून तो रोड पिड्ड्यार जाता.
म्हणजे हो परत परत रोड करूनय फायदो ना तुजो.
हेका आतां हायट येवपाक जाय, हायट येवपाक जाय जाल्यार तो रोड उरतलो.
हायट येवपाक जाय.
कित्याक केल्लेलो फाटल्या दिसांनी एम एल एन सुद्दां आमच्या सपोर्ट करून हो रोड केल्लेलो, पूण तो कितें जाता, ही शेड जमीन, शेड जमीन, ताका लागून ते उदकाक लागून तो हे सगळो प्रॉब्लम येता.
तुमचें नांव कशें म्हणलें? हय. ओके. तुमचें नांव कितें म्हटलें?
सुनील परब
Thank you.
हांगर मेंबर, आमी सकाळी येवन गेले हांगा, पण कितें जाता, कितें करूं शकना ते, कित्याक उदकाचो ह्या आतां व्हडलो, आतां उदका स्पीड वयता, ताका लागून ती सगळी प्रॉब्लम जाता वयर.
अच्छा. आं हां
आतां तो तेंच्यांनी केला आसा एम एल एन आमच्या सपोर्ट करून तो हे केल्लेलो, बांद बीन सगळो बांदलो, तरी सुद्दां कित्याक वयर शेड आहा न्हू, शेड आसल्या कारणान ती व्हांवता न्हू, ताका लागून तूं कांयच करूं शकना.
आं आं.
आतां आमी सुद्दां सराक सांगून मातसो हायटेड करा, कित्याक लोबर हेका येवंक जावो, नाजाल्यार हें जावचें ना. आनी हो गटार जो आहा तो कॉन्क्रीट जावपाक जाय. पयलीं कित्याक नॉर्मल गटर आहा, तेका आतां दोनूय वाटेन कॉन्क्रीट जावन तेका मातशी पायपलायन दवरून तें उदक भायर वचोंक जाय.
एक टायम गटार तेवटेन गटार खळी मारीत जाल्यार उदीक.
ना ना खळयेचो मारले न्हू, कितें जाता खबर आहा, गटर सुद्दां कित्याक गटराक आतां पायप दवरचे पडले, कित्याक वयलें जें उदक येता पळय तें गटरान येवपाक जाय. माती जर उरली जाल्यार ती गटर येवचो ना, उदक येवचें ना न्हू.
ओके.
तशें आतां आमी सकाळी सुद्दां येयल्ले हांगर चालू आहा, ते सुद्दां आतां फुडले काजऱ्या कडले सुद्दां तुमी पळयले, ते उदकाक लागून सगळे रोड पिड्ड्यार जाता न्हू.
आं. ओके, बरें.
वर कितले काडला कमीत आतां एक फूट जायत येयलो तरी सुद्दां उदक तुका प्रॉब्लम करता न्हू.
आं.
पण कशें म्हणटा, हे आतां डांबरीकरण केलें, पण तेका डांबरीकरण केल्यार तो प्रॉब्लम डांबरीकरणाचो ना, हो प्रॉब्लम हा कॅनलाचो. कॅनलाचो ते उदक पाजारता. आतां तेंच्यांनी केला पण कसो उदकाचो स्रोत जाता तो उज उरता न्हू, कॅनलाचें उदक पाजारता, तेका लागून रोडाची वाट लागता. आतां हेका कशें कमीत ती एक दोन फीट हायट दिली न्हू, कांय प्रॉब्लम जावपाक ना.
बरें, ओके.
हेका आतां कसो एक्चुली हो ओल्ड रोड, ओल्ड रोड आहा, हेका तुमी जितले खतले पळय तितलेच लोबार मेळटले, कित्याक आमी ल्हानपणा पासून हो रोडा कडल्यान वयता. फक्त कित्याक आतां न्हंयचें उदक येयलें हो रोड ब्लॉक जातलो, हो रोड ब्लॉक जाता. कमीत तो ते हॉटेल आहा पळय, थंयच्यान हांगार ते तो ब्रीज आहा ते पण रोड ब्लॉक जाता.
हय.
तो फक्त कितें हायटच जावपाक जाय. आतां आयज सायब येयल्लो पीडब्ल्यूडीचो, ताका आमी सांगला, तेणी सांगला फुडल्या वर्सा आमी कितें ना कितें करून हें करया म्हणून.
आमदारा पर्यंत गेल्या गजाल.
आं,
आमदार आमदारान तुमकां सांगलां काम करून दितलो म्हूण.
एम एल ए आमचो, एम एल ए आमचो आमकां केन्ना सपोर्ट करिना असो ना. एम एल ए आमचो कितें काम आहा तो सगळें करया म्हणटा.
हय. हय.
पण कितें आहा, तो एम एल एचो म्हणा प्रॉब्लम ना न्हू. हे आतां कसो आहा, आतां ही एकूच लेन जाता. आतां हे सायडीक कित्याक कमीत ते बारा ते पंदरा क्रशर आहा. बारा ते पंदरा क्रशराचे कमीत ते दोनशे गाडये चलता दिसाक, दोनशे गाडये. आतां हो रोड चालू जालो, परत ह्या रोडाचो ब्लॉक उरता. आतां कितें जाता, जशें जशें टायम जालो तशें तशें पयलीं स टायराचे गाडये चला, मागीर धा टायराचे जाले, आतां बारा टायराचे जाले. ताका लागून वेळ वाडलो न्हू रोडाचेर.